2 डिसेंबर रोजी होणाऱ्या सावनेर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी आमदार आशिष देशमुख, नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मनोहर कुंभारे, सावनेर मंडळ प्रमुख मंदार मंगळे, राजू गुगल इत्यादींच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदासाठी संजना मंदार मंगळे आणि इतर सदस्यांचे अर्ज दाखल करत शक्तीप्रदर्शन करत शहरातील चिचपुरा येथून शेकडो कार्यकर्त्यासह ढोल आणि डीजेच्या तालावर नगर भ्रमण करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नगर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नगराध्यक्षपदासाठी सुनीता अरविंद लोधी यांचे अर्ज दाखल केले, तर आम आदमी पक्षाचे पंकज घाटोळे, संजय टेंभेकर यांच्या नेतृत्वाखाली अश्विन पंकज घाटोळे यांनी नगराध्यक्षपदासाठी त्यांच्या इतर सहयोगी सदस्यांचे अर्ज दाखल केले. माजी गटनेते सुनील चाफेकर, माजी नगरसेवक डोमासो सावजी, शफीक सय्यद, राजेश खंगारे इत्यादींच्या उपस्थितीत काँग्रेसकडून नगराध्यक्षपदासाठी सीमा सुनील चाफेकर आणि इतर नगरसेवकांनी आपले अर्ज दाखल केले. अध्यक्षपदासाठी अपक्ष वैष्णवी आशिष मानकर सोबतच अपक्ष नगरसेवक पदाचाही समावेश होता. निवडणूक अधिकारी अक्षय पोयाम, सहाय्यक निवडणूक अधिकारी शर्मिया जुही यांनी नामांकन प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीत पार पाडण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. सावनेर प्रतिनिधी सूरज सेलकर यांची रिपोर्ट.
नमस्ते, मैं अश्विनी पंकज घाटोड़े आपकी तरफ से खड़ी हूँ और नगराध्यक्ष के पोजीशन के लिए मैंने फॉर्म ऑलरेडी फिलअप KIA है. तो मेरा यही विजन है सावनेर में कि अब तक सत्ता में जो थे, उन्होंने कुछ भी काम किया नहीं है. जो भी यानी जो मूलभूत गरजा है लोगों की, जो मूलभूत गरजा चाहिए लोगों को, जैसे कि शिक्षण हो गया, आरोग्य हो गया, पानी हो गया, रोड हो गया, अपना सावनेर का इंफ्रास्ट्रक्चर हो गया, वो कुछ भी हालत उसकी बिल्कुल बराबर नहीं है जो
मैं सुनीता अरविंद लोधी, सावनेर नगर विकास आघाड़ी की उम्मीदवार हूँ. शहर का विकास करने हेतु हमने आघाड़ी निर्माण की है. हम सब साथ मिलकर शहर का विकास करेंगे और सावनेर की जनता जनता का विश्वास लेकर हम आघाड़ी जीतेंगे.